आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा B B L Marathi. Nanded उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बालाजीराव कल्याणकर यांनी आपल्या मतदारसंघात अनेक विकासकामे केली असून दोनशे खाटाचे शासकीय रुग्णालय, कृषी विद्यापीठ, नर्सिंग कॉलेज, अहिल्यादेवी होळकरांचे स्मारक, विविध मंदिर व बुद्ध विहारासह निधी, सर्वधार्मिक विवाह सोहळे, असदुल्लाबाद इनामी जमिनीचा प्रश्न या विकास कामासोबतच आरोग्य व शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक क्षेत्रात आमदार कल्याणकर व त्यांच्या कुटुंबियांचे मोठे योगदान आहे. त्यामुळे भविष्यातही कल्याणकर हेच पुन्हा आमदार होतील, असे मत Shiv Sena S C S T O B C विभागाचे जिल्हाध्यक्ष मंगेश कदम यांनी युवासेना महानगर प्रमुख विकास देशमुख यांनी आयोजित केलेल्या दहीहंडी सोहळ्यात व्यक्त केले. शहरातील चैतन्यनगर साईबाबा मंदिर परिसरात महायुतीच्या विकासाची दहीहंडीचे भव्य आयोजन युवासेनेच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी मराठी सिने अभिनेत्री माधुरी पवार हिने उपस्थिती लावली होती. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भास्करराव देशमुख तरोडेकर हे होते. उद्घाटक उत्तर मतदारसंघाचे आमदार बालाजीराव कल्याणकर, प्रमुख पाहुणे Shiv Sena S C S T O B C विभागाचे जिल्हाप्रमुख मंगेश कदम, शिवसेना तालुका प्रमुख संतोष भारसावडे, एकनाथ कल्याणकर, गोपी देशमुख, देशमुख काका, विश्वनाथ कल्याणकर, व्यंकटी देशमुख, नवनाथ देशमुख, मनमीत सिंग कुंजीवाले, महेंद्र गायकवाड, अरविंद पवनकर, आकाश कदम, विक्की गायकवाड, गौतम सोनकांबळे, अमित तुले हे उपस्थित होते. या दहीहंडीचे प्रथम पारितोषिक पंचावन्न हजार रुपये होते. युवासेना महानगरच्या वतीने आयोजित दहीहंडीत सर्व धर्मीयांनी व युवक युवतींनी अनेक गाण्यावर ठेका धरत मनमुराद आनंद लुटला. या प्रसंगी भगवे व निळे झेंडे हातात घेऊन उपस्थितांनी छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे यांच्या गाण्यावर बेधुंद नृत्य करीत सामाजिक ऐक्याचे दर्शन घडवले. यावेळी महिला, पुरुष व तरुण मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होती. मराठी सिने अभिनेत्री माधुरी पवार हिने उपस्थितांची मने जिंकली.
शिक्षणासाठी त्याबरोबरच शासकीय दवाखाना सात आठ दहा किलोमीटरच्या अंतरावर असताना आपल्या या भागाची लोक तेवढ्या लांब जाण्यासाठी त्यांना त्रास होऊ नये म्हणून वाडी पावडेवाडीमध्ये दोनशे खाटाचा त्यांनी दवाखाना मंजूर करून आणलेला आहे. प्रचंड विकास कामे आणलेली आहेत. अहिल्यादेवी होळकर यांचं स्मारक व्हावं अशी सर्वांची पन्नास वर्षापासून इच्छा होती नांदेड जिल्ह्यातल्या बांधवांची, सर्व धनगर समाज, हटकर समाज, सर्व बांधवांची, ते आमदार कल्याणकर साहेबांनी दहीहंडी आयोजित केली आहे. त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या या भागाचे लोकप्रिय लाडके आमदार बालाजीभाऊ कल्याणकर, कार्यक्रमाला उपस्थित असलेले भास्कर भाऊ कल्याणकर, सर्व कल्याणकर कुटुंबीय, तालुका प्रमुख संतोषजी भारसावडे, या कार्यक्रमाचे आयोजक आमचे मित्र शहर प्रमुख विकासजी देशमुख व त्यांचे सर्व सहकारी, सर्वांना मी जय महाराष्ट्र, माझा सर्व जय महाराष्ट्र. आपल्याला माहीतच आहे की आपल्या या भागाचे लोकप्रिय आमदार बालाजीभाऊ कल्याणकर यांनी आपल्या या भागाच्या उत्तर मतदारसंघाच्या त्यांच्या मनात आहे, तुमचं मतदानच कळत नाही. बघा, लोकांना सांगतो हे आमदार काय एवढा साधा आमदार नाही. बघा, तुम्ही इच्छुक उमेदवार हो, तुम्ही फक्त बघा, निवडणूक येऊ द्या, दोन हजार चोवीस ला तुमची हंडी अशीच फोडणार आणि आमचे कल्याणकर साहेब भरघोस मताने नांदेड जिल्ह्यात सर्वात जास्त लीडने निवडून येणार.
हिंदवी संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारताचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारताच्या सर्व महापुरुषांना तीव्र अभिवादन करतो, जय महाराष्ट्र करतो. आज जे तरोडा भागामध्ये दहीच दही.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi बातमी निपक्ष, सदैव दक्ष.